नमस्कार मित्रांनो, श्रद्धा स्वीट होममध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत डोस्यांची रेसिपी शेअर करणार आहे. अगदीच काही ऑथेंटिक रेसिपी नाही आहे. मी माझे नेहमीचे पेपर डोसे किंवा साधे डोसे बनवत असेल तीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर 1-1.5 वाटी उडदाची डाळ, की तिला पांढरी म्हणजे पांढरी स्वच्छ असेल, तिला सालं वगैरे नसतील अशी उडदाची डाळ आणि तांदूळ मी भिजू घातलेले होते. जवळजवळ सकाळपासूनच भिजू घातलेले होते. पाणी म्हणजे अगदीच बुडतं हवं, अगदी कमी पाणी टाकू नका, कारण की डाळ जी आहे तर ती फुलून वर येते. आणि मग ती स्वच्छ धुवून मी आता मिक्सरमध्ये काढून घेणार आहे. त्याच्या आधी मी छान अशी चटणी करून घेते. खोबरं आहे, हिरव्या मिरच्या आहेत, थोडासा लसूण आहे, कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे आणि थोडंसं जिरं आणि चवीसाठी मीठ टाकलेलं आहे. अशा पद्धतीने हिरवी चटणी मी करून घेणार आहे आणि नंतर हे सगळं मी मिक्स करून घेणार आहे. तर शक्य असेल तर तांदूळ आणि डाळ वेगवेगळी दळा, नसेल शक्य तर एकत्र दळलं तरी चालेल, पण पूर्ण बारीक दळा. आता आपण पेपर डोसे किंवा मसाला डोसा करून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे त्याच्यासाठी भाजी लागेल. बटाटे उकळून घेतलेले होते, सकाळपासूनच उकळून ठेवलेले होते मी, कारण की मग माझं संध्याकाळी जमणार नव्हतं क्लासमुळे. आणि आता तेलामध्ये जिरं, मोहरी, थोडीशी बारीक मिरची जी तिखट असेल ती, तुम्हाला हवं तर तुम्ही चटणी पण टाकू शकतात, कढीपत्ता असं टाकून मग मी हे स्मॅश केलेले किंवा बारीक किसलेले बटाटे मी टाकून घेईल. तुम्ही स्मॅश पण करू शकतात बटाटे किंवा अशा पद्धतीने बारीक किसणीने किंवा चाळणीने बारीक करून घ्या, की जेणेकरून त्याच्यामध्ये तुकडे वगैरे काही राहणार नाही. आणि बस अशा पद्धतीने त्याच्यामध्ये टाकले की मग मस्त अशी भाजी तयार होईल. चवीपुरता मीठ टाका, धना पावडर टाका, थोडीशी हळद टाका, तुम्हाला वाटलं तर थोडासा मसाला टाका, गरम मसाला जर तुमची मुलं खात असतील तर. मॅगी मसाला टाकला तर अतिशय उत्तम. मॅगी मसाल्याची भाजीला खूप सुंदर अशी चव येते. आणि मग अशा पद्धतीने भाजी बनवा. आणि तुम्हाला वाटलं तर कोथिंबीर टाका, मुलांना आवडत नसेल तर नाही टाकली तरीसुद्धा चालेल. आणि अशा पद्धतीने भाजी तयार करून घ्या.
आता डाळ आणि तांदूळ बारीक दळून झाले, त्याच्यामध्ये मीठ पण टाकून झालं आणि अगदीच घट्ट किंवा अगदीच पातळ हे करू नका, थोडंसं डोसा त्याचा तयार होईल असंच बॅटर ठेवा. आणि तुमच्याकडे जर असा तवा असेल तर ह्याच तव्यावर सुंदर असे डोसे येतात. आता बऱ्याचशा व्हिडिओंमध्ये मी हॅक पण ऐकत आहे की तवा अगदी गरम करून घ्यायचा आणि त्याच्यावर पाणी टाकून पाहायचं आणि मग तो नॉनस्टिक होतो. तर माझ्याकडे नॉनस्टिक तवा आहेच, त्याच्यावर मी अगदी गरम करून घेतला आणि मग नंतर थोडंसं पाणी टाकून मग सुती कापडाने पुसून तो तवा थंड करून घेतला आणि मग त्याच्यावर अशा पद्धतीने डोसा पसरवला. थोडंसं पीठ टाकलं, जर तुम्हाला अजून वाटत असेल तर तुम्ही त्याच्यात थोडंसं पाणी पण टाकू शकतात. मी तेच केलं होतं, कारण की हा जो डोसा आहे थोडासा मला जाड वाटत होता आणि मग मी त्या पिठामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि नंतरचा जो आहे तर तो छान असा पातळ झाला. आणि बस, आता याला तुम्ही वाटलं तर बटर पण लावू शकतात वरून आणि बटरवर भाजी टाकू शकतात. जशी तुमची आवड असेल किंवा जशी तुमचे मुलं खात असतील त्या पद्धतीने तुम्ही थोडासा वेगळा टच देण्याचा प्रयत्न करू शकतात, जसं तुमच्या घरात आवडत असेल तसं. आणि अतिशय सुंदर असा पेपर डोसा माझा तयार करून झालेला आहे. अगदी क्रंच पण आहे तो. अजून थोडंसं पाणी टाकलं, जे तव्याचं तापमान आहे किंवा टेम्परेचर आहे ते बॅलन्स करण्यासाठी आपल्याला पाणी टाकायचं असतं की जेणेकरून तवा थोडासा थंड होतो आणि हे जे पीठ आपण त्याच्यावर टाकतो तर ते तव्याला चिपकून जातं आणि त्याच्यामुळेच तव्याचं टेम्परेचर आपल्याला मेंटेन करायचं असतं. एकदम कडकडीत तव्यावर जर तुम्ही पीठ टाकलं तर मग वाटीला ते परत चिकटून येतं आणि आपला डोसा नीट असा अंथरला जात नाही. त्याच्यामुळेच आपल्याला तव्यावर पाणी टाकायचं असतं. आणि आता मी थोडंसं बटर लावलेलं आहे, तुम्हाला बिना बटरचा पण मी पहिला डोसा करून दाखवला आणि आता थोडंसं बटर लावलं आणि मग त्याच्यावर भाजी टाकली. तुम्हाला वाटलं तर तुम्ही दोन्हीही बाजूंनी त्याला छान क्रंची शेकून घेऊन मग त्याच्यावर भाजी टाकू शकतात. तुम्ही पाहू शकतात अगदी छान मस्त असा डोसा झालेला आहे. त्याचं लुक तुम्ही पाहू शकतात, अगदी आत्ताच असं वाटेल की आपण बनवायला पाहिजे असं. आणि खूप सुंदर असा पेपर डोसा झाला, मुलांनी पण खूप छान आवडीने खाल्ला. याच्यासाठी मी थोडीशी गोड आंबट अशी कढी केलेली होती आणि हिरवी चटणी केलेली होती. पण झालं असं की पूर्ण व्हिडिओ झाला आणि मग डिश करताना माझ्या मोबाईलची चार्जिंगच संपली, त्याच्यामुळे डिश काही मला करता आली नाही. पण पुन्हा एकदा मी तुमच्यासोबत अशाच पद्धतीने डोसा करून दाखवेल आणि तो शेअर करेल. तर चला मग डोसे खायला या, तुम्ही पण छान छान डोसे बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.